समाजातील एक दुर्लक्षित घटक ज्याला कायद्याने मान्यता दिलेली आहे पण समाजाने अजून दिलेली नाही, त्या घटकाची व्यथा तुमच्या समोर मांडणार आहोत. त्यांचं फक्त एकच मागणं आहे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. तर हे साधं मागणं सुद्धा त्यांचा समाज पूर्ण करू शकत नाही. ही व्यथा आज तुमच्या समोर आम्ही सर्व राधने सादर करणार आहोत मंगळागौरच्या माध्यमातून. चला तर मग व्हा तयार. आज आपली मंगळागौर स्पेशल आहे ना?
काय गं राजश्री, काय स्पेशल आहे?
काय गं, एवढं काय गुपित लपवून ठेवलंय? सांग सांग, सांग. थांबा, थांबा. अगं थांबा, कळेलच इतक्यात. हेच ते स्पेशल सरप्राईज. माझी मैत्रीण दुर्गा. हे बघायचं झालं का आता? हे खेळायला होतं सगळं. काय गं राजेश, तुला कळत नाही का? काय गं, तू बोलतेस ना? असं वाटतं की आपण चला खेळूया. अगं चांगलं होतं काय? ए, आता चला थांबवा. ए, प्लीज थांबवा. आपण देवीची पूजा करून घेऊ. चल गं दुर्गा, तू पण ये पूजेला.
जय देवी मंगळागौरी.
चला गं जरा आपण भाकर बघूया. हो हो हो, चला चला. अगं राधे तू हळूहळू चालला, त्या मथुरेच्या बाजारी भेटला.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
आता काय खेळूया गं? आता आपण लाटावर लाटा खेळूया.
एक खोटं बोलू बाई, दोन खोटं बोलू, दोन खोटं बोलू बाई, तीन खोटं बोलू. बारा चौकी बारा, दारात गाडी घोडा, घोड्याला खायला पुरण पोळी, बाई रुपेरी जोडा. आडबाई आडोनी आडात पाणी काढूनी, कळशी भरते सोन्याची सून थोडा मोठ्याची. बैलमा बैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडला करीन तुझी सेवा, करीन तुझी सेवा, मला हवा भरतार, चंद्रपोळी चोपडीत माझा संसार. सर सर गोविंदा येतो, नजवरी गुलाल फेकितो. सर सर गोविंदा एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी, खडो खडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या, लाड सांगू बाबाला, पैसे मागू काकाला, गौर बसली लहाया, शंकर आले पहाया, शंकर आमचे मेहुणे, दोन दिवसाचे पाहुणे.
Girls, my hands are really यार. Let's play आउटी साउटी.
या या या. काय नाही, यांचं आपलं भलतंच. कशी मी नाचू, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा, नाही नाही आला कोणी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा, शिंपी नाही आला कोणी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
सगळ्यांनो, मजा आली ना खेळून? हो. चला मग आतिशबाजी खेळू.
अगं जरा तिथे सरकून नाच ना.
काय बाई हिचं नाटक आहे? का गं असं वागता? तुम्हाला काही माणूस आहे की नाही? चल गं दुर्गा, नको लक्ष देऊस.
अगं जाऊ देत ग राजश्री.